आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. रामटेक लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार रश्मी बर्वे यांचं आता जात प्रमाणपत्र पडताळणी समितीनं रद्द केलंय. त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. दरम्यान समितीच्या या निर्णयाविरोधात बर्वे यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. मात्र त्यावर तातडीने सुनावणी घेण्यास न्यायालयानं नकार दिलाय. त्यानंतर गुरुवारी रात्री उशिरा रश्मी बर्वे यांनी पत्रकार परिषद घेत सरकारवर हल्लाबोल चढवलाय. पाहुयात.
माझं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे अशी ही हुकुमशाही या सरकारने आज इथे माजवलेली आहे. या सरकारला मी एकच म्हणते की तुम्ही जो नारा लावता बेटी बचाव बेटी पढाव, आज मी एक महिला आहे आणि शेतकरी कुटुंबातील एक गरीब महिला आहे, तरी या सत्तेला मी घाबरणार नाही. माझ्या जनतेचा विश्वास माझ्यावर आहे आणि या जनतेच्या विश्वासासाठी रश्मी बर्वे खंबीरपणे उभी आहे. तुमच्या सर्व पत्रकार बांधवांना मी एक लीडर महिला, एक शेतकरी कुटुंबातील एक महिला म्हणून सांगते की मी अबला नाही, मी सबला आहे. दुर्गेचा अवतार म्हणून एक नारी जेव्हा आपलं रूप घेते तेव्हा भस्मासूर सारख्या, महिषासूर सारख्या राक्षसाला निधस्त करते. हे सरकार आहे, यांचे दिवस जास्त आलेले नाही, यांची सरकार लवकरच जाईल. आज माझा फॉर्म तर त्यांनी कट केला, पण बी फॉर्म जो माझ्या नवऱ्याचा लावला होता श्यामकुमार बर्वे, त्यांच्यावर सुद्धा यांनी आक्षेप घेतला. म्हणजे काय, यांना पंजाबपासून काहीतरी म्हणजे कुठल्या तरी विरोधक यांना पाहिजे की नाही पाहिजे की स्वतंत्र मग लढामध्ये लढा म्हणा. आणि इतकीच जर ताकद आहे, इतकीच जर तुमच्यामध्ये कुवत आहे तर पटांगणामध्ये लढा, निवडणुकीच्या मैदानामध्ये लढा आणि तिथं तुमच्यामध्ये किती ताकद आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला किती हिंमत आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, रामटेक.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.